मग सोडलं का नाही तर भजे?
<laughs> बस खाय जायचं काय की?
हो.
बस खाय जायचं.
तर हे बघा, ही एका शेवग्यात तीन होते ते का?
हा.
हे बघा, ही कुरड्या सोडायला चालू आहे, त्या कशा सोडले त्या बघा. जास्त त्रास लागतोय का ही?
त्रासाशिवाय कोणचं होतंय का? त्रास असतोच प्रत्येक ह्याच्या माग.
ओंबाया तिकडे ते ती पिल्ली हान की र.
बरोबर. तर कसं पडते त्या शेवाळ्या? होय पप्पा.
शेवाळ्या चांगल्या आहेत पण माझ्या म्हणण्यानं चकली जरा मोठी आहे, थोडी बारकी घेतली तर बरी होईल.
निमे त्याच्या करायच्या, निमे ह्याच्या करायच्या, सगळे एकाच कसं करताय?
नाही, वाळल्यावर लहानच होणार आहे, पण ही तेलात तळल्यावर जरा मस्तपैकी मोठ्या चांगल्या वाटते ते.
हा.
बारक्या नाही, त्या बारक्या नाजूक लय तुकडं होतात लगेच.
तर बहिणीनं बघा बरं कसं आलंय, आलंय का बघा, सांगा मला. आ एकदम अशी गोल पडली या हो ही सगळ्या
ही होत असते ते, किती जरी येड्या वाकड्या झाल्या तरी बराबर येते ते, ती गोल होते तेच.
परत.
परत वाळल्यावर. आणि हे आता एवढं मोठं दिसतंय तुम्हाला, वाळलं की ते लय ते निम्म्यानं पण राहत नाही.
आता का नाही ही तळल्यानंतर ना खरं जे कळणार आहे का नाही?
तळल्यावर त्याचं म्हणजे फुगतंय किती काय ते खरं रूप कळतंय, तोपर्यंत काय समजत नाही.
खरं रूप. करताना तर केलंय क्लिअर चांगलं, पण आता.
तर चला मित्रांनो, हिचा असा बेत चालू आहे. आता या अशा सगळ्या कुरवड्या करून घेणार आहे. तर बघूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये तळताना वाळल्यावर कशा होते तिथे. तर मित्रांनो, केवढं मोठं पातेलं चढलंय बघा आणि खाली कसा डणक्या बाजार चालू आहे आज बघा. अख्ख्या बोकडाचाच बेत चालू आहे.
बोकड खायला.
आणि इकडे कविता बाईनं बघा तुमच्या बोकडाच्या मटणाला हळद, मीठ, तेल फील लावून एकदम मस्तपैकी केलंय.
हा, खायला तेवढं कोण नाही.
या सगळीजण खायला.
उकळा आला इकडं.
आणि बघा, हे बघा, इकडे उकळ आलाय मटणाला.
तसं काय नाही मित्रांनो, आपल्या कुरड्याच लागली करायला. रानातली मका केली, ती ठिकी भरली, तोंड लावली, तिथनं अजून आलो, गुरु पाणी पाजली. ही काल का चिक काढून ठेवला होता.
हे बघा, हिनं कालवून ठेवलाय डिकळ्या वगैरे फोडून. आता आपल्याला ते त्या पाण्यात वैरून घट्ट बनवून परत मग तेच घे, आता वैरायचंच घे, वैरून परत शिजवायचं.
शिजवायचंय व पीठ अजून. त्यानं हटायचं असं असं.
हा, ह्यांना आता चांगल्या धरणात कुठं तर ते होडीचं ते ही देऊन बसवा बघा.
ग बसा तुम्ही.
क्या बाजार.
लावलंय.
काय नुसतं पाण्याला उकळी आहे, एवढं उशीर लागतो काय हा?
अहो, ह्यातलं पाणी पण उलसं काढायला एवढं पाणी लागत नाही आपल्याला. उकळा आलाय.
अहो, तेवढं पाणी कमी पडणार आहे. बर, बघ तू पाणी कमी पडतंय का नाही.
अहो, कुरड्याला पाणी लय लागत नाही, मला याड लावू नका हो तुम्ही. पळी मोठी आण, वाघऱ्याळ वाघऱ्याळ.
अगं, पीठ शिजायचं आहे ग.
भगुल बारका नाही तर काय भगुल आणलंय मोठं लाट.
असू दे.
काय असू दे, भांडी मला घासाय ठेवताय ना, असू दे.
मग असं लागते की बाई.
लेकरांनी कामं सांगितली असंच असतं आणि कसे वैतागते बघ लेकरांवर. आ
तिथं आण नाही सकाळ धरणं कामानं जीव चाललाय.
आणि तुला आण नाही मला बरं आहे बरं. मी तर आता आंघोळ केली आहे.
काम काम काम, कुठलं काम करावं
तू सकाळी आंघोळ करून चहा पिऊन तर कामाला आली.
काय एका कफन व्हायचंय.
आम्हाला पाणी आहे का साधं? दादा घासलं नव्हतं पाणी तर लय लांबची गोष्ट झाली.
हो तेवढं येतं बोलायला, तेवढं लय रगील पैकी येतं बोलायला, दुसरं काय येत नाही.
आ तेवढे येतं बोलायला.
करू लागाव की काय तसलं काय आहे का, नुसतं बोलायचं ठेवणीचं तेवढं शॉर्ट हाणायचं रगील पैकी.
अगं म्या करू लागितल्याशिवाय तुला काहीच होत नाही, तुला आज सांगतो मी. काय तुला एकलीलं तर काहीच होत नाही.
माझा वाघ धान्या.
कारण हे जे प्रत्येक टायमाला बरं का अशी वरड आहे की नेमकं करणार करणार निम्यात गेलं की परत म्हणणार आता बघा ही पीठ शिजू घातलं ते बेलण्यानं इकडनं तिकडनं चार पाचदा होलगाडत की परत म्हणणार आता ह्यातनं बेलणं काय चिकटलेलं निघणार नाही ना.
बर चला आता तुम्ही धरा ती भगुल वता धारला.
काय तोंडच दिसेना, सगळं काळं काळं दिसायला लागलं.
काळ जहार सकाळ धरणं उन्हात तळतोय, काळ पडल नाही तर काय गोर राहिलं बाई. वय मित्रांनो आ
तर आता बघा ही पाणी काढायचं चालू आहे.
अहो लय मित्रांनो काय म्हणते तसं कामाचं याप महाग वाढलंय. हा आ कुठलं करावं कुठलं ठेवावं काय कळना.
बर बास की का जास्त लागतंय? आ औ
अहो काढती परत जास्त झाल्यावर काय करता,
बर काढ काढ काढ. कमी पडल्यावर वता येईल पण जास्त झाल्यावर मग गहू बिजू घालायचं, चेक काढायला लगेच वतायचं त्यात.
काय करायचं? आ लगेच होणारी गोष्ट आहे का ही?
तर जाऊ द्या मित्रांनो, हे आता पीठ कसं वैरती आहे ते बघूया. आणि
नक्की बघा पीठ कशी वयरती, नक्की बघा तुम्ही.
नक्की बघा इथं बघा टी शर्ट लगेच आता हातात घेऊन कसा चालू आहे बघा ते.
काय सवस करायचं चालू आहे की घालायला.
कशाला
हा धरा या इकडं.
कशी धार लावली बघा.
दमाना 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 एकदम दमाना. हा वाता हा वाता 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 वाता.
रावतावरच ती खाल्लं शिजलं की
हा
आय टिकळ्या झाल्या बघा.
अहो तिकडे होतच असते ते ह्याच्या
कंगुळ पिंगुळून वाटायचं आहे का?
ह्याचा राडा ह्याचा मुरुड्याचा ही लय हे आहे, माझ्या हातावरच वाटायला लागलं.
राहिली होती धार म्हणजे सोडाव तेवढी. बघूल जर तू बघा तू पाडची फिडशील म्हणून.
कसं चालू आहे बघा बेलण्यानं नुसतं.
बेलण्यानं मग आता काय ते चाटून आहे आपल्यात होता पण आता ते कुठं आहे बघावं लागेल माळीत.
त्या दिवशी आपण कुठं चाटू पंढरपूरला रवी आणाय गेल्यावर बघितलं होतं आहे ना, आणाय पाहिलं होतं आपण कुठलं आपल्याकडून.
हा, ह्याचा गाठी होऊन देऊन चालत नाही मित्रांनो, ह्याचा लय राडा असतो. हा जरा हे करा.
बघा म्हणलं होतं का नाही हे आपल्याकडे येणार आहे हो, यांना येत नाही तेवढं. आणि इकडं आणि चिकाटले काढावं, इकडं जाळ लागतो, इकडं पीठ शिजतं, हे असलं हिला नाही कळत.
मग काढा घे, मधोमध जाळ लावलाय की तरी म्या एकटीचे.
हे अजून पीठ शिजायचं आहे बरं का. पीठ शिजलं की नुसतं कापसागत होतं एकदम पांढरं फेक.
अव वाकून हे करा की तुम्ही, मोठी पळी आण र.
पळी पळी नाही ग.
हा
उलताना उलताना
उलताना काय पळी आण की.
बाबा काय तेवढीच पळी.
बर मॅडम म्हणल्या म्हणून बघा उठून उभा राहून चुलच हलवतो पाक आता.
अहो चेष्टाचा विषय नसतो, तुम्हाला काय माहित आहे का, प्रत्येक बऱ्याच्याने चेष्टाचा सुस्ती आहे, चेष्टाचा विषय नाही. कना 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 करा. तर मित्रांनो बघा ही करायला लागली बरं का, उन्हाचा रट झालाय निसता, ह्यांना जायचं आहे अजून पार्सल टाकायला, ह्यांना नाही टायमिंग. या म्हणलं जरा मला पीठ शिजवू लागा. अवतार तर कसं झालाय बघा, काय करू सकाळ धरणं कामच तशी येते तेवढी. तर मित्रांनो जरा 5 मिनिटं थांबा, मी पीठ शिजवून घेते.
शिजवून झाकून ठेवलंय जरा वापलायला. तर तुम्ही बघा ही जर चालू आहे ही काय भांडी खरकटी झालेली धुयाला. आणि हे बघा इकडं आता वाफ कशी चालू बघा, ही जी वाफ लय पुळती तेव्हा ही कसं शिजतंय बघा पीठ. तुला दिसत नव्हतं का मला दिसत नव्हतं?
काय व?
ओ हात असा काय मोबाईल आपल्याला त्यात शिजू घालायचा होता.
अरे बायानो, मी तुम्हाला काय केलं नाही, मला आली चक्कर म्हणून मी तुम्हाला असं केलं.
असं केलं होय. मग इकडं कशी काय पडली, तिकडं कशी काय पडली नाही तू? आ
इकडं पडावं म्हटलं, तिकडं पडले असते तर पोळला असतो.
मग इकडं पळत नाही म्हणून इकडं पडली होय.
किती काम करून घेतलंय आज माझ्याकडं.
आ ग बसा.
ग बसा आता, हे वैस सोडू लागा मला. जावा,
काय नाही मी चाललोय आता, तुझं तू बघ ते सोडायचं.
मला एकटीला होईल का एकटीला?
तू काय कर माहित आहे, साधं सिंपल साधं सांगतो, साधं सांगतो ते ऐक ऐकाय की ऐकाय की लावले धर असं पाण्यात हात घाला अशी बचक धरा ही असं सोडत जायचं.
I I I काय ती काय सांड काय काय कुरुड्या येते त्या कुरुड्या.
आ फुगल्या होती बी असं मोठं ठेवते की भजी.
नसतं तसं नसतं, तसं असतं होय मित्रांनो, तसं असतं का?
हा
ह्यांचा एक चेष्टेचा विषय झाला, तसं असतं का? करावं लागतं की ह्याला लय राबावं लागतंय, वाटतंय कुरुड्या पण सुखाचं नाही कुंच सुद्धा. काल चिक काढताना व्हिडिओ काढला नाही
कोणचं देखील सुखाचं नाही. चे काढताना तर बोट आमची पाक अशी हिदातल्यागत झाली होती. आणि मॅडमनं अजून गसकाटाय बसवलं, दाबा निघतंयच, अहो हलपट बाग तुटायला लागली निघतंयच.
हातानं.
आणि आता मगाच सांगितलं होतं मी तुम्हाला, हिच्यानं होत नाही आपल्याला सांगणार आणि शेवटी आपल्याकडे झाली. अहो कशी बी असू द्या, मोडकी असू द्या, धडकी असू द्या, मोडकी फाळी धडकी फाळी सदर आपल्याकडे जीत.
मग आता कुठं जाणार?
कुठं जाणार? लोकांच्या बाया एकली हँडल करते त्या.
एकीला दोघे असते त्या, जुत्या जुते असते म्हणजे काय नव्हतं.
हा एकीला दोघे असते, 10 जण लागते ते तुला. हा एवढं एवढं छटाकभर कराय तुला एकीला दोघी पाहिजे त्या काय?
ही मनक साथ देत नाही, मनक माझं.
मग हे मनके साथ देत नाही, तू कशाला करते असलं मग उद्योग दुसऱ्याला ताप द्यायला?
असू द्या, परपंच दोघाचा आहे, परपंचासाठी करावं लागतं दोघाला,
प्रपंच दोघा जाईन करावं लागतं दोघाला.
करावं लागतं. राजा औ
अवा इकडं कशी वाप चालते बघा. ह्या शिजलंय बरं का आपलं पीठ, पोळलं बघा. अहो ही काय ती मेणबत्तीचा टिपका पडल्यावर कसं पोळतं का नाही, त्याच्यापेक्षाही बेकार पोळतंय. आणि बाय मग काय नाही, कपडे चांगली बी म्हणना आणि वाईट बी म्हणना, सगळ्याला हात पुस्तिकी टाकते तिकडं.
ए हात नाही, शर्ट कुठं पडला, धुतलेला शर्ट नाही कुठला, कुठं पडला?
हा, आता शर्टाला काय शर्ट भिजू घालायचं काय त्या?
नाही धरती पळी गरम झार झाली जरा.
बघा शर्टाला त्या पळीला पिळं हाणून शर्टानं धरलंय. हो बघा चालू आहे बघा.
काय लई अवघड आहे बघा, सुखाचं नाही कुठलं मैत्रिणीनं.
सगळं सुखाचं आहे काय, पण तुझी चूलच बरोबर नाही.
काय श्वास
ती पातेलं बी हलतं आणि चूल बी हलती. हो
हालू दे मग आता काय करता. होय मित्रांनो, काय करायचं सांगा बरं. ह्यांना काय बोलायला लय येतं या, पण आपल्याला परपंचाचं याड हाय, कुठं तर चार पैसे लेकरा बाळाला आपले होते तर म्हणून आपण करतो या. ह्यांचं कसं आहे, नुसतं टोमणे मागं टोमणं, टोमणे मागं टोमणं चालू आहे. मला द्या म्हणा टोमणं असू द्या. तर बघा
बरोबर का? बघा हे पीठ शिजलंय कसं बघा,
पांढरं शुपट आहे बघा गव्हाच्या कुरडं, कसं आहे पीठ, खायला चवदार, पण न्याट म्हणलं तर एवढं.
शेला नको, मलाच पाहिजे.
बर बायानो, सगळं काय जे केलंय ती ह्यांनी केलंय, मी काय सुद्धा केलं नाही. फक्त आता तुम्ही काय करा,
आणि तुम्हाला अजून एक सांगतो, आता हे केलं केलं सॅम्पल आधी तळून बघणार बरं का, एक खाऊन बघणार, हां, आणि मग पुढलं मार्ग.
तुम्ही काय बर तेवढं मात्र आहे,
कारण फुगते त्या कशा कशा होते त्या कशा नाही ते आपण बघितलं पाहिजे ना.
सगळं आधी बघितलं पाहिजे कसं होतंय कसं नाही, चवीला कशा येत्या कसं नाही.
हां तर जाऊ द्या मित्रांनो, आता सोडताना तुम्हाला दाखवतो. कविता ताई नेटानं ती आता जुन्या पद्धतीतला शेवगा आहे, ते चिमट्याचा असा वर खाली दाबून न्याट लावून सोडायचा. आणि ही पीठ असताना चिकाट आहे, किती बी नेट लावा सरकत काय नाही. या मनगटाची शिरा अशा दाबून दाबून उलट्या होते त्या.
म्हणून तर नाव वाघाला म्हणलंय तेवढं सोडू लागा, नेटका माणूस लागतं ह्याला, म्हणून थांबवून घेतलंय, जाया चाललं होतं.
आता नेटक्या माणसाचा असा आकडाच होतोय बघा नुसता असं दाबून दाबून
काय उन्हात घालायचं त्या बहिणीनं आपल्याला बघा, ह्या सावलीलाच घालायचं, त्या परत जरा अडकल्या की एका ताटात भरून शिना बाहेर वाळू घालायचं.
का नाही?
झाली की
मग सोडलं का नाही तर भजे?
बस खाय जायचं काय ही?
हो.
बस खाय जायचं.
तर हे बघा, ही एका शेवग्यात तीन होते ते का?
हा.
हे बघा, ही कुरड्या सोडायला चालू आहे, त्या कशा सोडले त्या बघा. जास्त त्रास लागतोय का ही?
त्रासाशिवाय कोणचं होतंय का? त्रास असतोच प्रत्येक ह्याच्या माग.
ओंबाया तिकडे ते ती पिल्ली हान की र.
बरोबर.
तर कसे पडते त्या शेवाळ्या?
होय पप्पा.
शेवाळ्या चांगल्या आहेत पण माझ्या म्हणण्यानं चकली जरा मोठी आहे, थोडी बारकी घेतली तर बरी होईल.
निमे त्याच्या करायच्या, निमे ह्याच्या करायच्या, सगळे एकाच कसं करताय?
नाही, वाळल्यावर लहानच होणार आहे, पण ही तेलात तळल्यावर जरा मस्तपैकी मोठ्याच चांगले वाटते ते.
हा.
बारक्या नाही, ते बारक्या नाजूक लय तुकडं होते लगेच.
तर बहिणीनं बघा बरं कसं आलंय, आलंय का बघा, सांगा मला. आ एकदम अशी गोल पडली या हो का ही सगळ्याच आहेत तशा.
ही होत असते ते. किती जरी येड्या वाकड्या झाल्या तर बराबर येते ते, ती गोल होते तेच परत वाळल्यावर.
परत वाळल्यावर.
आणि आता एवढं मोठं दिसतंय तुम्हाला, वाळलं की ते लय ते निम्म्यानं पण राहत नाही.
आता का नाही ही तळल्यानंतर ना खरं जे कळणार आहे का नाही?
तळल्यावर त्याचं म्हणजे फुगतंय किती काय ते खरं रूप कळतंय, तोपर्यंत काय समजत नाही.
खरं रूप करताना तर केलंय क्लिअर चांगलं, पण आता.
तर चला मित्रांनो, हिचा असा बेत चालू आहे. आता या अशा सगळ्या कुरवड्या करून घेणार आहे. तर बघूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये तळताना वाळल्यावर कशा होते तिथे.